साखळी हिसकावून पळालेले चोर पोलिसांनी तासभरात पकडले, या वाक्यातील प्रयोग कोणता हे आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो, मी नेहमी सांगतोय तुम-, तुम्हाला, तुम्ही मागच्या आपल्या ज्या काही शॉर्ट्स आहेत त्याच्यामध्ये बघितलं असेल की प्रयोग ओळखताना सर्वप्रथम काय करायचं, वाक्यातील कर्ता कर्म शोधायचं. ठीक आहे, मग त्याच पद्धतीने आपण हे शोधणार आहे. ठीक आहे, साखळी हिसकावून पळालेले चोर पोलिसांनी तासभरात पकडले. पकडणारे कोण? पोलीस. कर्ता आहे. पोलीस कोण आहे? कर्ता. कोणत्या विभक्तीत आहेत? नी तृतीया विभक्तीत आहेत. विभक्ती काय आहे कर्त्याची? तृतीया. कर्तरीचा विषय संपला, कारण कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमांत असतो, इथे कर्ता तृतीया विभक्तीमध्ये आलेला आहे, त्यामुळे कर्तरी प्रयोग होणार नाही, हे क्लिअर झालं. राहिला कर्मणी आणि भावे. आता आपण कर्म आहे का बघू. ठीक, पकडणारे पोलीस, पकडण्याची क्रिया कोणावर होते? चोरांवर होते. चोर हे कर्म आहे, चोर हे कर्म आहे आणि कर्माची विभक्ती प्रथम आहे. कर्माची विभक्ती कोणती आहे? प्रथम आहे. ठीक आहे, इथे भावे प्रयोगाचा विषय संपला, कारण भावे प्रयोगामध्ये जर वाक्यात कर्म असलं तर ते द्वितीया विभक्तीतच असते. मग कर्तरी प्रयोग होणार नाही, कारण कर्ता प्रथमांत नाही. भावे प्रयोग होणार नाही, कारण कर्म द्वितीया विभक्तीत नाही. मग राहिलं काय? कर्मणी प्रयोग. आणि म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. कोणता प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग. कर्ता तृतीयांत, कर्म प्रथमांत. कर्मणी प्रयोगाचं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कर्ता प्रथमांत कधीच नसतो, कर्म असतेच आणि ते प्रथमा विभक्तीतच असते. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर जे आहे ते असेल दोन नंबरचा पर्याय, कर्मणी प्रयोग. Okay, yes.